Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दारव्हा शिक्षक बदलीविरोधात विद्यार्थ्यांचे गहिवरलेले आंदोलन;पाळोदी शाळेतील पालक विद्यार्थ्यांची एकमुखी मागणी — मोखाडे सरांची बदली करू नका. दारव्हा तालुक्यातील पाळोदी येथील जिल्हा परिषद प्राथमिक माध्यमिक डिजिटल शाळेतील विद्यार्थ्यांनी आपले प्रिय शिक्षक प्रमोद मोखाडे सरांच्या संभाव्य बदलीविरोधात आवाज उठवत गटविकास अधिकाऱ्यांची भेट घेतली. शिक्षकांच्या बदलीविषयी वार्ता पसरताच संपूर्ण शाळा आणि गावात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. प्रमोद मोखाडे सर हे विद्यार्थीप्रिय, उपक्रमशील आणि गुणी शिक्षक म्हणून पाळोदी परिसरात ओळखले जातात. जाऊ तिथे विद्यार्थी घडवू हा त्यांच्या कार्यशैलीचा केंद्रबिंदू राहिला आहे. आर्णी तालुक्यातील दातोडी व भांडेगाव येथे सेवा बजावल्यानंतर दोन हजार अठरा साली ते पाळोदी शाळेत रुजू झाले. या ठिकाणी त्यांनी विविध शैक्षणिक, सामाजिक व सर्जनशील उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांना प्रेरित केले. विशेष म्हणजे एका दिव्यांग विद्यार्थिनीला महादीप परीक्षेची तयारी करून देत तिला विमान प्रवासाचा अनुभव मिळवून देणारे हेच शिक्षक. मराठीसह इंग्रजी शिकवणाऱ्या मोखाडे सरांच्या मार्गदर्शनामुळे गावातील विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाविषयी नवी उमेद निर्माण झाली आहे. प्रमोद सरांच्या बदलीच्या चर्चेमुळे विद्यार्थ्यांमध्ये अस्वस्थता आणि हळहळ निर्माण झाली. विद्यार्थ्यांसोबत पालकांनीही याला विरोध करत पंचायत समिती दारव्हा येथे गटविकास अधिकाऱ्यांची भेट घेऊन सरांची बदली थांबवावी अशी मागणी केली. सामाजिक कार्यकर्ते बिमोद मुधाने यांनीही विद्यार्थ्यांच्या भावना अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवून पालकांच्या मागणीला पाठिंबा दिला. यावर गटविकास अधिकारी यांनी या सत्रापर्यंत मोखाडे सरांना पाळोदी शाळेतच ठेवण्याचा प्रयत्न करू असे आश्वासन दिले. मोखाडे सरांचे विद्यार्थ्यांवर प्रेम, त्यांच्या उन्नतीसाठी केलेले प्रयत्न आणि शाळेला डिजिटल शिक्षकांशी जोडण्याचा पुढाकार यामुळे ते फक्त शिक्षक नाहीत, तर मार्गदर्शक, मित्र आणि प्रेरणास्थान ठरले आहेत. सर जाऊ नका हे शब्द विद्यार्थ्यांच्या ओठावर नव्हते, तर डोळ्यात होते. या घटनेमुळे गुरुशिष्य नात्याचा अदृश्य पण हृदयस्पर्शी धागा पुन्हा एकदा समाजासमोर आला आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी प्रमोद मेटांगे, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.